निवडणुकीसाठी Congress आणि आरजेडीनं जाहीरनाम्यात मोठी घोषणा केली आहे. मुंबईमध्ये बिहारींसाठी बिहार केंद्र उभारण्याची ही घोषणा आहे. Congressच्या याच घोषणेमुळे अडचण झालेली आहे ती उद्धव ठाकरेंची आणि Raj Thackerayंची. उद्धव ठाकरेंनी अजून मविआची साथ सोडलेली नाहीये, मात्र Raj Thackerayंचा हात घट्ट पकडलाय. Raj Thackeray बिहारींसह परप्रांतीयांना मनसेच्या स्थापनेपासूनच विरोध करतात. त्याचवेळी सध्या Raj Thackeray Congressच्या नेत्यांबरोबर एकाच मंचावरही दिसतात. त्यामुळे मुंबईत बिहार केंद्र उभारण्याच्या Congressच्या या घोषणेवरती Raj Thackerayंची भूमिका काय असेल याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
मुंबईत उभारणार बिहार मित्र केंद्र, Congressच्या जाहीरनाम्यात घोषणा. Raj Thackerayंच्या भूमिकेकडे लक्ष.
मुंबईला जर हात लावायचा असेल तर या ठिकाणचे सगळ्या मीरा भाईंदर पासून तिथे पालघर पर्यंतच्या सगळ्या जेवढ्या मतदारसंघ आहेत हे मतदारसंघ ह्यांना अमराठी लोकांचे करायचे आहेत. मी गेले वीस वर्ष मी ओरडून ओरडून बोंबलून बोंबलून सांगतोय, ही नुसती माणसं येत नाहीयेत, हे नुसते इमारतींमध्ये माणसं येत नाहीयेत. इमारती उभ्या राहतात आणि बाहेरची माणसं येत आहेत, इमारती उभ्या राहतात आणि बाहेरची माणसं येत आहेत, नुसती माणसं नाही येत आहेत, हे मतदारसंघ बनवत आहेत. हे मतदारसंघ बनवून तुम्हाला हटवणार, तुम्हाला लांब लांब फेकून देणार. उद्या हे काय सांगणार, अरे बघा ना, आमचाच खासदार, आमचेच आमदार, आमचेच नगरसेवक, आमचाच महापौर, असं करून हे मुंबईपर्यंत पोहोचणार. तू आम्हाला पटक पटक के मारणार. दुबे, दुबेलाच मी सांगतो, दुबे तुम मुंबई में आ जाओ, मुंबई के समुंदर में दुबे दुबे कर मारेंगे.
Raj Thackerayंनी काही महिन्यांपूर्वी मीरा भाईंदरमधल्या सभेत दिलेले हे इशारे, मनसेच्या स्थापनेपासूनच मराठीचा अभिमान आणि परप्रांतीयांविरोधात खळखट्याक हा Raj Thackerayंचा अजेंडा होता. Raj Thackerayंनी मीरा भाईंदरमध्ये हे इशारे देताना त्यांचा रोख होता तो भाजपकडे. मात्र आता Raj Thackeray ज्या महाविकास आघाडीबरोबर व्यासपीठावर बसतायत त्या Congressनंच त्यांच्या बिहारमधल्या जाहीरनाम्यात मुंबईत बिहार केंद्र उभारण्याचं वचन दिलंय. बिहार निवडणुकीसाठी तेजस्वी यादवांनी आरजेडी आणि Congress आघाडीचा जाहीरनामा प्रसिद्ध केला. तेजस्वी प्रण असं नाव या जाहीरनाम्याला देण्यात आलंय. त्यामधलं वादग्रस्त आश्वासन म्हणजे मुंबईत बिहार केंद्र उभारण्याचं.
मुंबईमध्ये कामानिमित्त गेलेल्या बिहारी कामगारांसाठी बिहार मित्र केंद्र सुरू केलं जाणार आहे. बाहेरच्या राज्यातल्या बिहारी कामगारांचं कल्याण हा त्यामागचा उद्देश आहे. मुंबईतल्या या बिहार मित्र केंद्रामध्ये बिहारी कामगारांना कायदेशीर मदत केली जाईल, त्यांना कौशल्य प्रशिक्षण दिलं जाईल, रोजगारासाठी मदत केली जाईल. मुंबईत राहणाऱ्या बिहारी लोकांसाठी सर्वतोपरी मदत करणारं हे केंद्र असेल. Congress आणि आरजेडीची बिहारमध्ये आघाडी आहे. अजून तरी उद्धव ठाकरे Congress महाआघाडीत आहेत. त्यातच राज आणि उद्धव ठाकरेंची युती होणार हे निश्चित आहे. मतदार यादीतल्या घोळा प्रकरणी Raj Thackeray नुकतेच Congress नेत्यांबरोबर एकाच मंचावर दिसलेत. त्यामुळे Congressच्या या मुंबईतल्या बिहार केंद्र अजेंड्यावर Raj Thackeray काय भूमिका घेणार याची उत्सुकता आहे.
बिहारमध्ये निवडणुका सुरू आहे आणि अशातच तेजस्वी यादवनी घोषणा केली आहे की मुंबईमध्ये बिहारी मित्र केंद्रांची स्थापना केली जाईल, बिहारी कम्युनिटीसाठी काही वेगळ्या योजना मुंबई शहरात राबवल्या जातील. याकडे कसं बघता?
मला तर वाटतं पहिले त्यांनी बिहारमध्ये योजना राबवल्या पाहिजेत की लोकांनी बिहार सोडू नये यासाठी योजना पहिले राबवली पाहिजे. ते सोडून नाही ते धंदे कशाला करतायत?
उद्धव ठाकरेंना लोकसभा निवडणुकीत Congressच्या वोट बँकेची चांगली मदत झाली होती. त्यामुळे Congressच्या या मुंबईतल्या बिहार केंद्र प्रकरणी नेमकी भूमिका काय घ्यायची याबद्दल ठाकरे सेना संभ्रमात दिसतीये.
त्यांनी ज्यांनी जिथे जिथे आपापल्या वस्त्या वसवल्या त्या वस्त्यांमधनं जाऊन स्वतः द रस्त्यावर बसून धंदा केला. रस्त्यावर बसून मुंबईकर त्यांना प्रतिसाद देतात, त्यांच्याना भाजीपाला विकत घेतात. त्यामुळे आम्ही त्रास दिलेला नसल्यामुळे आम्हाला असं वाटतं, मग ते बिहारी असू दे, त्यांचे लीडर दुसऱ्या पक्षाचे जाऊन सुपाऱ्या घेत आहेत, पण मतदार म्हणून तो मात्र आमच्याबरोबर आहे.
उत्तर भारतातनं एकोणीसशे एकसष्ट साली मुंबईत स्थलांतरित झालेल्यांची संख्या होती बारा टक्के. दोन हजार एक मध्ये ही संख्या दुप्पट होऊन चोवीस टक्के झाली. बिहारमधनं येणाऱ्यांचा आकडा शून्य पूर्णांक दोन टक्क्यांवरून साडेतीन टक्के इतका झालाय. उत्तर भारतीयांच्या मुंबईतल्या वाढत्या स्थलांतरामुळे भूमिपुत्रांच्या हक्काची लढाई Raj Thackeray लढतायत. त्यातच मुंबईमध्ये बिहार मित्र केंद्र स्थापन करण्याच्या Congressच्या घोषणेमुळे महाविकास आघाडीत मिठाचा खडा पडू शकतो, तर तिकडे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचीही त्यामुळे अडचण होणार आहे. Ramraje Shinde, N D T V Marathi, Delhi.